प्रतिबंध करणार आहे. पिंजरेच मिळत नाही. बाकीच्या घटना तर फार, बाकीच्या गोष्टी करायचं फार लांबची गोष्ट आहे.
पिंजरे मिळत नाही. मला माझं म्हणणं एक एका शासनाने परवानगी द्यावा आणि हे बिबट्यांना शूट करण्याची परवानगी द्यावा.
हे झालं पाहिजे, ही मागणी जनतेची आहे. हे झालं पाहिजे, ही झाली पाहिजे, हा निर्णय झाला पाहिजे.
शेतकऱ्यांना वाटतं वावरात सुद्धा जाऊ नये.
शासनाला जर जमत नसेल ना तर शासनाने जनतेवरती सोडावं, जनतेला अधिकार द्यावे, ते
ते बिबटे सोडलेले आम्हाला माहिती नाही.
द्यायलाच पाहिजे.
ते बिबटे सोडताना लोकांनी बघितले.
हा जनतेचा उद्रेक हा सहन कर शकणार नाही. जनता जर खवळली तर मला असं वाटत नाही का कुठलाही अधिकारी कुठल्याही डिपार्टमेंटचा असो, मग पोलीस डिपार्टमेंटचा असो, फॉरेस्ट डिपार्टमेंटचा असो किंवा कुठलाही असो, हा जुन्नर तालुक्यात फिरणार नाही. हा जनतेचा उद्रेक आता सहन होत नाही आम्हाला आणि लवकरात लवकर याच्यावरती निर्णय झाला पाहिजे, ठोस निर्णय झाला पाहिजे. आणि आमचं आता म्हणणं असं आहे का नसबंदी बाजूला राहू द्या, पिंजरे बाजूला राहू द्या, हे बिबटे ठार करायची परवानगी या शासनाने.
जे माणसांपेक्षा बिबट्याला जास्त डिमांड माणसाची किंमत गावडीमोल झाली.
आणि पकडलेला नर बिबट्या इथेच पब्लिक देखत मारला गेला पाहिजे.
हा बस एवढाच विषय.
समोरासमोर मारला गेला पाहिजे.
तातडीने झाला पाहिजे दादा. त्यांना जमत नसेल, नसबंदी जमत नसेल, त्यांना बिबट्यांचं जर योग्य त्यांना विल्हेवाट लावता येत नसेल तर मग द्या ना जनतेच्या हातामध्ये. कशाला
जनतेच्या हातात त्यांनी द्यावं, त्यांनी जनतेच्या हातात देऊन टाकावं.
काय झाडाला लागलेत का जीव
नसेल तर जनतेच्या हातात द्या. आम्ही आम्ही निर्णय घेऊ काय करायचं ते.
इथे हल्ला झाला, नेलं. अभिषेक शेठ, तुम्हाला त्याचे व्हिडिओ पाठवले, तुम्ही दिल्लीमध्ये होतात. मी स्वतः जे वन खात्याचे आहेत ना त्यांना तीन वेळा कंप्लेंट दिली, आळे फाट्याला गेलो, अजून ऍक्शन नाही झाली, दीड महिना झाला. तुम्ही सांगा, लहान मुलं आहेत. तीन तीन वेळा मी स्वतः गेलो. हा?
तालुक्यातलं वन विभाग यशस्वी आहे.
काही ऍक्शन घेत नाही.
गावोगावी घटना घडतात ते आज गावोगावी घटना घडतात ते. वन विभाग बंद करा तालुक्याचा.
आमच्या भावजेला दोन वर्षापूर्वी अधिकारी आले का?
हा? कशाला पगार घेतात ते? कशाला ड्युटी?
बाई खरंच वागत होता का?
हा?
अरे दुखण्यावाला व्याकुळ झाला आणि तुम्ही काय
जनतेचेच पैसे घेतात ना.
साहेब एक तास लावले त्यांनी इथे यायला.
अधिकारी सुद्धा वेळ देत नाही इथं.
ताळमेळ नाही अधिकाऱ्यांचा एकमेकाला. त्यांचा
जे आले ते सुद्धा संरक्षण स्वतःला घेऊन आले दादा इथं.
जी घटना घडली त्या घटनेत तो जो काय लहान मुलगा आहे तो जर मी आत्ता पाहिला, मला खूप वाईट वाटलं.
जनतेचा जीव जातोय.
जर तुम्ही जर बघितलं तर असे प्रसंग कुणावर दुश्मनावरही कधी येऊ नये. राज्यकर्त्यांना माझी विनंती की तुम्ही या बघा, शासनाचे अधिकारी असतील, शासनाचे जे काही पदाधिकारी असतील त्यांनी येऊन बघा आणि विचार करा का त्या आईवडिलांवर, त्याच्या परिवारावर, पाहुणेरावांवर काय बितत असेल.
म्हणजे पाहुणा राव आणि.